जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून जी काही ड्रोनच्या घिरट्या बीड जिल्ह्यासह ग्रामीण भागामध्ये अनेक रात्री अपरात्री होताना दिसताना पाहायला नागरिकांना मिळत आहेत. त्याच अनुषंगानं चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेकडो महिला आणि पुरुष आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आले आणि पोलिसांना विनंती केली, ड्रोन संदर्भात खुलासा करा आणि होणाऱ्या जे काही घटना आहेत, चोरीच्या घटना आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना महिलांना सुरक्षा पुरवा, त्याचबरोबर पोलिसांची संख्यासुद्धा त्या परिसरामध्ये अत्यंत अल्प आहे, ती सुद्धा वाढवा, अशी मागणी या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांना ग्रामस्थांनी केली आहे. त्याचाच एक खास रिपोर्ट.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
घातली जाते, पण पोलीस यंत्रणा थोडी कमी असल्यामुळे थोडं हे होतंय त्यांना, तर वाढवावी एवढी अपेक्षा आहे.
आता काय आश्वासन दिलंय तुम्हाला पोलीस प्रशासन?
पोलीस यंत्रणा वाढवावी आणि आमची सुरक्षा वाढवावी. माझ्या बहिणी बाळा दिवसात जातात, तुम्ही जसं म्हणलं आता तसं रात्री पण अं, जागावं लागतं त्यांना, जागावं लागतं. मुलं बाळा सुद्धा अक्षरशः भीतीने झोपत नाही आहेत, सगळे जागेच असतात. चोरींची मारहाण होती, रात्रभर रात्रभर जागावं लागतं, त्याच्यामुळे जास्त आमच्या महिला म्हणजे शेतात सुद्धा जायला घाबरतायत. आता एवढे एवढे पिकं वाढलेले, पावसाळ्याचे दिवस आहेत, एक एक महिला समजा जाऊ शकत नाही, तिला सोबतच लागतं. सगळे शेतीचे कामं सगळे अडथळे अडथळ्यामध्ये आलेले आहेत.
महाराज शास्त्री महंत भगवान गडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.